आपल्या जागेवर अतिक्रमण केलं म्हणून खेड तहसीलदार कार्यालयासमोर मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार हे तीन वेळा उपोषणाला बसले होते. सलग तीन वेळा उपोषणाला बसून देखील परकार यांच्या जागेतील अतिक्रमण अद्याप देखील हटवण्यात आलेलं नाही. मोहम्मद परकार हे आजपासून भर पावसात पुन्हा चौथ्यांदा आपल्या मागणीसाठी उपोषणाला बसलेत.
मी तीन वेळेला उपोषणाला बसलेलो आहे. च आज चौ आत्ता चौथ्यांदा उपोषण मला करावं लागलं आहे. आजपासून मी चौथ्यांदा उपोषण सुरू केलं आहे. तीन वेळेला मला लेखी आश्वासन दिलेलं आहे, पण काही माझी फसवणूक तिन्ही वेळेला केलेली आहे. आश्वासन देऊनसुद्धा, लेखीसुद्धा देऊन. बांधकाम खाते याला तहसीलदार, जिल्हाधिकारी, प्रांत त्यांचा आदेश येऊनसुद्धा ते पण टालाटाल केलेले आहे. त्यांचं पण आदेश मानण्यास तयार नाही. आणि मला आता मी सकाळी आठ वाजल्यापासून इथे उपोषणाला बसलेलो आहे. आता तीन वाजून गेला, कोणीही खेड प्रशासनाचा माणूस आलेलं नाही. मला वाटतं खेडला प्रशासन नाहीच असं मला वाटत आहे. कारण मला ज्या सत्तर वर्षाच्या सिनियर सिटीजनला चौथ्यांदा उपोषण करावं लागले, म्हणजे प्रशासन झोपलेलं आहे की काय? कारण त्याची कोणीही दखल वर घेत नाही, वरिष्ठ दखल घेत नाही. बांधकाम खात्यावाल्या वारंवार लेखी आश्वासन देऊनसुद्धा फसवणूक करतात, त्याच्यावर काही कारवाई कोण करीत नाही. मला वाटतं प्रशासन, खेड प्रशासन झोपलेलं आहे असं तरी वाटतं की खेडला प्रशासन नाही हे काय कळत नाही.